नमस्कार आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळताना बैठक घेत आहेत, हे शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती गठीत केलेली नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी समिती गठीत करण्यात आली आहे. कृषी मंत्र्यांची ही आठवी नववी चूक आहे. यांच्याकडून आता काय अपेक्षा करणार, असा संतप्त सवाल माजी राज्यमंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलाय. अतिशय महत्त्वाची बातमी आणि संतापजनक बातमी आपण पाहतो आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार अशी टीका केली आहे. बच्चू कडू म्हणाले की विवाह समारंभामध्ये होणारा खर्च आणि मद्यपान केल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहे, असे एकीकडे सरकारमधील लोक म्हणतात, पण आमचे कृषी मंत्रीच जर रमीत गुंग होत असतील तर शेतकऱ्यांचे काय भले होणार? आणि शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा हयदोस सहन करावा लागतो आहे. उभे पीक उद्ध्वस्त होताना शेतकऱ्यांना पाहावे लागते, असं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलंय.